कुणबी समानोन्नती संघ तालुका शहापूर यांच्या दिनदर्शिका प्रकाशनाच्या समारंभासाठी या ठिकाणी उपस्थित असलेले विश्वस्त मंडळाचे अध्यक्ष आदरणीय दौलतजी देसले सर, उपाध्यक्ष आदरणीय काँग्रेस सर, माजी अध्यक्ष आदरणीय खाडे साहेब, दिनदर्शिका समितीचे प्रमुख हजारे साहेब, या ठिकाणी उपस्थित असलेले सहसचिव विशे साहेब, सर्व उपस्थित विश्वस्त मंडळ आणि कार्यकारी मंडळाचे संचालक या दादा पण या ठिकाणी उपस्थित आहेत. तर सर्वांचं या ठिकाणी मी अभिनंदन करतो, त्यांचं स्वागत करतो. खरं म्हणजे हजारे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे सात वर्षापासून आपण ही दिनदर्शिका प्रसिद्धीला सुरुवात केली आणि चांगला प्रतिसाद या दिनदर्शिकेला आपल्याला मिळालेला आहे. पहिल्या वर्षी जेव्हा आपण सुरुवात केली त्यावेळेला प्रत्येक संचालक मंडळाने सहाशे रुपये वर्गणी दिली आणि त्या वर्गणीच्या माध्यमातून आपण जवळजवळ दोन हजार या दिनदर्शिका छपाई केल्या. त्याच्यानंतर मग हजारे साहेबांच्याकडनं ते काम सोपवलं आणि त्यांनी सांगितलं का हे वर्गणी गोळा करायच्या ऐवजी आपण जाहिराती गोळा करू आणि त्या जाहिरातीच्या माध्यमातून चोवीस जाहिराती आपण याच्यामध्ये देतो. सुरुवातीला आपण अडीच हजार रुपये त्यांचे घेत होतो, त्याच्यातून साठ हजार रुपये आपल्याला या दिनदर्शिकेच्या माध्यमातून मिळत होते आणि उरलेले जे दहा हजार होते ते आपल्याला खर्च करावे लागत होते. नंतर ते असं म्हणाले की आपण यावेळी तीन हजार घेऊ, म्हणजे आपण पूर्ण खर्च त्याच्यामध्ये भागेल. सांगायचा उद्देश असा की आपण सांगितलं की प्रत्येक संचालकाने आपल्याला अकरा हजार रुपयांनी ती इमारत दिला पाहिजे, तो प्रत्येकाने दिला. आणि याच्या माध्यमातून मला वाटतंय की दरवर्षी सात वर्ष झाले, सात सकम बेचाळीस म्हणजे चार लाख रुपये साधारणपणे आपले या संघाचे वाचले, म्हणजे ते चार लाख रुपये देणगी त्यांच्या मार्फत मिळाले असं मी या ठिकाणी समजतो आणि त्यांचं अभिनंदन करतो. कारण जर आपण जाहिराती केल्या नसत्या आणि जाहिरातीमध्ये या चोवीस जाहिरातीमध्ये आपल्या तीन चारच जाहिराती असतात, बाकीच्या वीस जाहिराती त्या गोळा करतात. म्हणजे प्रत्येकाचा सहभाग या सर्व इमारतीमध्ये आहे आणि त्याच्या माध्यमातून ही इमारत या ठिकाणी उभी राहिलेली आहे. खरं म्हणजे ही विनामूल्य देणे आपले गरजेचं होतं आणि त्याच्यामुळे विनामूल्य आपण हे सर्व सभासदांना त्या त्या ठिकाणी आपण पुरवतो आणि त्यासाठी आपले सं सगळे सगळे संचालक आपलं मदत करतात. म्हणजे एक भोजन सेवा असेल तर सर्व संचालकांचा सहभाग या ठिकाणी असतो. म्हणजे सगळ्या गोष्टींच्यासाठी बऱ्याच वेळा काय संचालक म्हणतात प्रत्येक गोष्टीला पैसेच लागतात, आता पैशांशिवाय काय होत नाही आणि त्याच्यामुळे पैसे गोळा झाले, त्याच्यामुळे ही आपली इमारत झाली आणि भविष्यकाळामध्ये मग आपल्याला पैसे लोकांच्याकडे मागावे लागणार नाही.